राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेमध्ये शाखा सोलापूरच्या दोरखंड या एकांकिकेला विविध पारितोषिकं मिळाली.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखा मुंबई यांनी एकतीस जानेवारी यशवंत नाट्यगृह दादर मुंबई इथं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेत महानगर शाखा सोलापूर यांच्या वतीनं दोरखंड या एकांकिकेतील शाखेचे अध्यक्ष अजय दासरी आणि अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे सचिव किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल साळवी लिखित, संजय सावंत यांनी दिग्दर्शन केलेल्या गोवर्धन कमटम संघ प्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडलेल्या या एकांकिकेतील नेपथ्यामध्ये सोमनाथ लोंढे यांचा प्रथम क्रमांक आल्याबद्दल दोन हजार रुपये सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. तर प्रकाश योजनेमध्ये दीपक शिंदे यांचा प्रथम क्रमांक आल्याबद्दल दोन हजार रुपयांचं रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र असं देऊन त्यांना गौरवण्यात आलं. या एकांकिकेला राज्यस्तरीय स्पर्धेत उत्तेजनार्थ सांघिक पाच हजार रुपयांचं पारितोषिक आणि प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सिनेनाट्य दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी आणि अजित भोरे यांच्या हस्ते गौरव करून सन्मान करण्यात आला.